मध्ययुगीन भारतामध्ये आपला मराठी मुलूक मुघल, आदिलशाही, निजामशाही, सिद्धी, पोर्तुगीज अशा स्वकीय परकीय सत्तांच्या टापांखाली भरडला जात होता. सरदार वतनदार इथल्या रयतेला विविध करांपायी अक्षरशः लुटत होते. कोणतीही स्वारी यायची आणि राब राब राबून वाढवलेली शेतातील जितराबत तुडवत निघून जायची. एवढंच काय तर लेकीबाईंची अब्रूही सुरक्षित नव्हती. रयत बेजार, दिशाहीन झाली होती. तरण्याबाण पोरांच्या मनगटात रग आणि उरात जिद्द असली तरी तिला आपापसातील लढ्यांपलीकडे किंमत नव्हती. मराठी मातीचा स्वाभिमान गहाण पडला होता. सगळीकडे लाचारी, वतनाच्या तुकड्यासाठीच्या लढाया, बेदिली, फंद फितुरी, परमुलकी अन्यायी सत्तांची चाकरी आणि गुलामगिरीचं थैमान सुरू होतं. काय होतं या निष्ठुर काळाच्या पोटात काही समजत नव्हतं. दक्षिणेत सह्याद्रीच्या कडेकपारीत दऱ्याखोऱ्यात दूर दूरपर्यंत भयंकर अंधार पसरला होता. फक्त काळा कुट्ट अंधार. आणि याच अंधाराला चिरत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शहाजीराजे भोसले आणि जिजाऊंच्या पोटी सह्याद्रीचा शिवसूर्य शिवबा जन्मला. शिवनेरीवर जन्मलेल्या त्या बालकाचं रडणं हे दिल्लीची पातशाही, आदिलशाही, निजामशाहीच्या अस्ताची चाहूल होती. अन्यायात भरडून भनंग झालेल्या मराठी मातीला स्वाभिमान स्फूर्तीचा जिवंत झराच गवसला होता. सह्याद्रीच्या क्षितिजावर रयतेच्या राजाचा अरुणोदय झाला होता. शिवबाच्या मनात स्वराज्य स्थापनेची संकल्पना आणि प्रेरणा रुजवली पराक्रमी पिता शहाजीराजे आणि जिजाऊ मासाहेबांनी. परंतु मर्यादित साधन सामग्री, छोटीशी जहागिरी असताना वतनांसाठी आपापसातील लढायात जुंपलेल्या मावळ्यात स्वराज्याची संकल्पना पेरणं सोपी गोष्ट नव्हती. पण तरीही शिवरायांनी हे स्वराज्य स्थापनेचं शिवधनुष्य हाती घेतलं आणि यशस्वीरित्या पेरलं सुद्धा. आजपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हटलं की बहुधा अफजाल खानाचा वध, शाहिस्ते खानाची तोडलेली बोटं, आग्र्याहून सुटका हेच ऐकलंय. सामान्य माणसाला आणि विशेषतः नव्या पिढीला छत्रपती शिवरायांचं शौर्य, धैर्य या पलीकडे छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य कसं उभं केलं हे कसं समजणार? म्हणूनच vishaych bhari Chhatrapati Shivaji महाराजांच्या अपरिचित पैलूंवर प्रकाश टाकणारी एक मालिका सुरू करत आहे. आणि आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवरायांचं व्यवस्थापन कौशल्य म्हणजेच मॅनेजमेंट स्किल्स. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे एव्हाना हिंदवी स्वराज्य संस्थापक chhatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीची म्हणजेच शिवजयंतीची चाहूल लागली आहे. शिवजयंतीच्या तयारीसाठी अबालवृद्ध युवा मावळे एक दिलानं झटत असतात. एक सोहळा पार पाडण्यासाठी किती मनुष्यबळ, पैसा खर्ची पडतो यावरूनच आपण विचार करू शकता. स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतर शिवरायांनी केलेल्या अनेक लढाया, मोहिमा, शेकडो किल्ल्यांची बांधणी, आरमाराची उभारणी यासाठी किती खर्च झाला असेल, किती मनुष्यबळ लागलं असेल. एक एक लढाई जिंकण्यासाठी आणि गनिमी काव्यासारख्या अचूक तंत्राचा वापर करण्यासाठी काय पद्धतीचं नियोजन केलं असेल, या सर्व नियोजनावर कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवलं असेल, याचा आपण कधी विचार केलाय का?
हा विचार ज्यावेळी आपल्या मनामध्ये येतो त्यावेळी शिवरायांचं नियोजन व व्यवस्थापन कौशल्य समजून घेणं गरजेचं ठरतं, ज्यामुळे chhatrapati shivaji maharaj हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यात यशस्वी झाले. आजच्या आधुनिक व्यवस्थापन शास्त्रामध्ये विद्यार्थ्यांना प्लॅनिंग म्हणजेच योजना तयार करणं, ऑर्गनायझिंग म्हणजेच लोकांना संघटित करणं, एकत्रित करणं, स्टाफिंग म्हणजेच प्रत्येक कामासाठी योग्य माणूस आणि माणसासाठी योग्य काम, प्लॅनिंग म्हणजेच योग्य नियोजन, कोऑर्डिनेशन म्हणजेच कामातील सुसूत्रता, डायरेक्टिंग म्हणजेच दिशानिर्देशन, कंट्रोलिंग म्हणजेच नियंत्रण, मोटिवेशन म्हणजे कार्य करण्यास आवश्यक ती प्रेरणा, रिझल्ट ओरिएंटेडनेस म्हणजेच कार्याचा अनुकूल परिणाम प्राप्त करणं, अशा अनेक गोष्टी शिकवल्या जातात. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा संपूर्ण कारकिर्दीत व्यवस्थापन कौशल्याचा क्षणोक्षणी अचूक वापर केल्याचं दिसून येतं. मर्यादित साधन सामग्रीमध्ये अधिकाधिक यश कसं मिळवावं यासाठी छत्रपतींच्या व्यवस्थापन कौशल्याचा आजही दाखला दिला जातो. chhatrapati shivaji maharaj हे केवळ एक कुशल योद्धे आणि रणनीतिकारच नव्हते, तर ते एक उत्तम व्यवस्थापकही होते. त्यांच्या व्यवस्थापन कौशल्यामुळेच त्यांनी एक सुव्यवस्थित आणि प्रगतिशील स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्यासाठी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांचं संघटन, आपले सैन्यदल कमी असताना आखलेली गनिमी काव्याची स्वतंत्र युद्धनीती, मावळ्यांच्या अंगी असलेली कौशल्य ओळखून केलेली सैन्य निवड, शत्रूच्या गोटातील व प्रजेतील माहिती काढण्यासाठी निर्माण केलेले हेर खाते, दुर्गम डोंगर कड्यांवरील गडकिल्ल्यांची निर्मिती, भविष्यात शत्रू समुद्रामार्गे येणार याची दूरदृष्टी असल्यानं केलेली दुर्गनिर्मिती आणि आरमाराची उभारणी, लढाया जिंकण्यासोबतच परिस्थिती विरोधात असताना केलेले पुरंदरसारखे तह, अशा अनेक पैलूंमुळे छत्रपती शिवाजी महाराज आदर्श व्यवस्थापन गुरु ठरतात. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेसाठीच्या सर्व लढाया या व्यवस्थापन कौशल्याचं उत्तम उदाहरण आहेत. हवामानशास्त्र, भौगोलिक व प्रादेशिक परिस्थितींचा अभ्यास करून युद्धनीती ठरवणं ही महाराजांची समय सूचकता, परिस्थितीजन्य दूरदृष्टी आणि सुयोग्य व्यवस्थापनाचं अत्युच्च उदाहरण आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन कौशल्य दाखवून देणारी काही महत्वाची उदाहरणं पाहूया. नंबर एक ला एक कुशाग्र रणनीती आणि नियोजन. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्लॅनिंग म्हणजेच रणनीती आणि नियोजनाला खूप महत्व दिलं. प्रत्येक लढाईचं काळजीपूर्वक नियोजन करून योग्य रणनीती आखणं हे त्यांच्या यशाचं रहस्य होतं. गनिमी काव्याची रणनीती हा तर आधुनिक व्यवस्थापन शास्त्रातील ऑर्गनायझिंग, प्लॅनिंग, डिरेक्टिंग, कंट्रोलिंग या चतुसूत्रीचा उत्तम नमुनाच होता. शत्रूची कमकुवत बाजू ओळखून त्यावर हल्ला करणं, गनिमी काव्याचा वापर करणं हे त्यांच्या युद्ध कौशल्याचं उत्तम उदाहरण आहे. गडकिल्ल्यांचा वापर ते सुरक्षित स्थान म्हणून करायचे. गडकिल्ले बांधताना तेथील भौगोलिक परिस्थिती, हा किल्ला बांधल्यामुळे होणारा फायदा याचा अभ्यास करूनच ते किल्ले बांधायचे. रायगडावरून हिरकणी खाली उतरल्यानंतर राजांनी सावध होऊन तो कडा नीट तासून घेतला होता, जेणेकरून शत्रू त्या बाजूने गडावर येऊ नये. अशा पद्धतीनं महाराजांनी गडकिल्ल्यांच्या डागडुजीची व्यवस्था अगदी चोख ठेवली होती.
परकीय शत्रू समुद्रामार्गे येऊ शकतो म्हणून त्यांनी समुद्रात विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग यासारखे सागरी किल्ले आणि शक्तिशाली आरमाराची उभारणी करून स्वराज्याला सागरी हल्ल्यांपासून सुरक्षित केला. दुसरं उदाहरण आहे ते म्हणजे मावळ्यांचे अखंड प्रेरणास्थान. म्हणजे chhatrapati shivaji maharaj हे मावळ्यांसाठी आणि रयतेसाठी एक उत्तम मोटिवेटर म्हणजेच प्रेरणास्थान होते. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा बिमोड करण्यासाठी विजापूरच्या आदिलशहानं अफजल खान नावाच्या धूर्त, पराक्रमी व मुत्सद्दी सरदाराला पाठवलं होतं, त्यावेळेस महाराजांनी सुद्धा गावातील वतनदार देशमुख देशपांडे यांना स्वराज्याकरता लढण्याचं आवाहन केलं. त्यावेळेस स्वराज्य नावाची काही गोष्ट पूर्णपणे अस्तित्वातही आली नव्हती. हिंदवी स्वराज्य हा फक्त एक कन्सेप्ट होता, म्हणजे एक विचारांमध्ये अस्तित्वात असलेली गोष्ट होती. परंतु महाराजांनी ही कल्पना आपल्या सोबतच्या सवंगड्यांमध्ये मांडली व या संकल्पनेसाठी लोकांना एकत्रित घेतलं. स्वराज्य साध्य करण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं. एखाद्या अशक्य गोष्टीसाठी लोकांनी एकत्र येणं यात महाराजांचं मोटिवेशन स्किल म्हणजेच इतरांना प्रेरणा देण्याचं कौशल्य दिसून येतं. विजापूरच्या आदिलशहानं तर सर्वांना खलिते धाडले होते की बादशाही फौजेमध्ये सामील व्हा, अन्यथा कुटुंब कबिल्यासह कापले जाईल. आदिलशहाने धमकी देऊनही छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणा कौशल्य इतकं अप्रतिम होतं की लोक आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवायला सुद्धा तयार झाले. कोणाकडे पाचशेची फौज, कोणाकडे हजाराची, अशा छोट्या छोट्या फौजा महाराजांनी एकत्रित केल्या व सर्वांना एकत्र करून अफजल खानाची स्वारी केल्यानंतर लढण्यासाठी सर्वांना सिद्ध केलं. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे ते म्हणजे साहसी नेतृत्व गुण. अफजल खानाने स्वराज्यावर स्वारी केल्यानंतर महाराजांनी प्रमुख सरदारांची बैठक घेतली व त्यांना विचारलं की अफजल खानाच्या संकटाशी कसं तोंड दिलं पाहिजे. त्यावेळी अफजल खानाची बलाढ्य सेना आणि ताकद पाहता त्यांना अनेक सरदारांनी सांगितलं की आपण अफजल खानाची लढाई करू शकत नाही, आपण त्याच्याशी तह केला पाहिजे. महाराजांनी सर्वांचं बोलणं ऐकून घेतलं आणि ते ऐकून घेतल्यावर त्यांनी अंतिम निर्णय दिला आणि तो म्हणजे तह केल्यानं जीव जाईल, तर लढा दिल्यानं विजयाची शक्यता राहील. याला म्हणतात लीडरशिप क्वालिटी किंवा नेतृत्व क्षमता. जरी तुमच्या सोबत्यांनी एखादं मत दिले असेल तरी समूला योग्य अशा कोणत्या दिशेला न्यायचं हे नेत्यानं ठरवायचं असतं. नेहमीच मेजॉरिटी is the law म्हणत बहुमत जिकडे असेल तोच न्याय असं होत नाही, तर नेत्याने संघटनेच्या हितासाठी काय योग्य आहे ते पाहिलं पाहिजे. एखाद्या गोष्टीचे दूरगामी परिणाम काय होतील याचा नेतृत्वाने विचार केला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी तर अत्यंत वाखाणण्याजोगीच होती. यानंतर चौथा मुद्दा म्हणजे अष्टप्रधान मंडळ. मंडळी, व्यवस्थापन शास्त्रातलं एक अत्यंत महत्वाचं कौशल्य असतं ते म्हणजे ऑर्गनायझिंग अँड स्टाफिंग, म्हणजेच संघटन, योग्य माणसांची निवड आणि सर्वांना योग्य जबाबदारीचं वाटप. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात योग्य माणसांची निवड करून त्यांना योग्य जबाबदाऱ्या सोपवल्या. क्षमता आणि गुणांवर आधारित व्यक्तींची निवड हे त्यांचे मुख्य धोरण होते. अष्टप्रधान मंडळ हे त्यांच्या कुशल निवडीचे उत्तम उदाहरण आहे. या मंडळात विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अनुभवी व्यक्तींचा समावेश होता, ज्यांनी पुढे महाराजांना राज्यकारभारात मदत केली. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळात आठ मंत्र्यांचा समावेश होता. प्रत्येक मंत्र्याला विशिष्ट जबाबदारी सोपवण्यात आली होती.
ज्यामुळे प्रशासनाची कार्यक्षमता वाढली. यामध्ये पेशवा हा प्रधानमंत्री, अमात्य हा अर्थमंत्री, सचिव हा सचिवालय प्रमुख, मंत्री हा आंतरिक व्यवहार प्रमुख, सेनापती हा सैन्य प्रमुख, सुमंत हा परराष्ट्र व्यवहार प्रमुख, न्यायाधीश हा न्यायव्यवस्था प्रमुख, पंडितराव हा धार्मिक आणि सांस्कृतिक विषयांचा समावेश होता. शिवरायांनी मावळ्यांची निवड करताना त्यांच्या शारीरिक क्षमतेपेक्षा त्यांच्या धैर्य, शौर्य आणि देशभक्ती यांना अधिक महत्त्व दिलं. मावळ्यांना कठोर प्रशिक्षण देऊन त्यांना कुशल सैनिक बनवलं. यानंतर पाचवं उदाहरण आहे ते म्हणजे आर्थिक व्यवस्थापन. म्हणजे आजच्या व्यवस्थापन शास्त्रामध्ये रिसोर्स अँड कॅपॅसिटी बिल्डिंगला खूप महत्त्व दिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा राज्याची आर्थिक व्यवस्था सुधारण्यासाठी अनेक पावलं उचलली होती. त्यांनी शेतकऱ्यांना मदत करणारे कायदे केले आणि व्यापाराला प्रोत्साहन दिलं. शिवाय शिवराई नावाची चलन व्यवस्था निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरला टांगसाईत केलेले शिवराई हे नाणे तांब्याचे होते. शिवराई नाणे स्वराज्यात अत्यंत लोकप्रिय झाले होते. सोळाशे चौऱ्याहत्तर पासून एकोणीसाव्या शतकापर्यंत शिवराई नाणे चलनात राहिले. अशा उपक्रमांद्वारे महाराजांनी अर्थव्यवस्था मजबूत केली होती. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे ते म्हणजे न्यायव्यवस्था. म्हणजे कोणत्याही राज्याच्या प्रगतीसाठी लॉ अँड ऑर्डर म्हणजेच कायदा सुव्यवस्था आणि शांतता प्रस्थापित करणं अत्यंत महत्वाचं असतं. महाराजांनी राज्यात न्यायव्यवस्थेची सुधारणा करून प्रजेला त्वरित योग्य न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. न्यायालय स्थापन करणं, योग्य न्यायाधीशांची निवड करणं, कायदे आणि नियम बनवणं अशा उपक्रमांद्वारे त्यांनी न्यायव्यवस्था मजबूत केली. शिवरायांची न्यायविषयक समज प्रगल्भ होती. स्वराज्यातील राज्यकारभाराच्या पद्धती, त्यांनी घेतलेले निर्णय, शिवरायांची कायदेविषयक जागरूकता, स्त्रियांवर अन्याय करणाऱ्यांना महाराजांनी केलेली कठोर शिक्षा आणि न्यायविषयक तत्परता याचे दाखले आजही दिले जातात. व्यवस्थापन शास्त्रामधील एक महत्त्वाचा नियम असतो की नेतृत्वानं इतरांना घालून दिलेले नियम स्वतः कधीच मोडायचे नसतात. ध्येयाप्रती असलेली बांधिलकी कधी सोडायची नसते. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात शिस्त, संयम कधीच सोडला नाही. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मितीशी असलेली बांधिलकी शेवटच्या श्वासापर्यंत जपली. रयतेच्या कल्याणासाठी महाराज समर्पणाच्या एका श्रीमंत योग्याच्या भूमिकेतूनच आयुष्यभर कार्यरत राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक गुण आपल्याला यशस्वी मानवी जीवनाचं व्यवस्थापन हे कसं असावं हेच शिकवतो. chhatrapati shivaji maharaj हे एक लोकोत्तर युगपुरुष होतेच, त्यासोबत ते कुशल व्यवस्थापकही होते. म्हणूनच त्यांनी केवळ एक साम्राज्यच नव्हे तर एक बलशाली, समृद्ध, संघटित, न्यायप्रिय, लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण केलं. तर मंडळी, छत्रपती शिवरायांची अजून कोणते व्यवस्थापन कौशल्य, स्वराज्याची वैशिष्ट्य आपणास माहित आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे अपरिचित पैलू प्रकाशात आणण्यासाठी आम्ही केलेला हा एक छोटासा प्रयत्न आपल्याला कसा वाटला? आपली मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.